नमस्कार. 169 ते 173. नसे अंत आनंत संतापुसावा, अहंकार विस्तार हा नीरसावा, गुणे वीण निर्गुण तो आठवावा, देहबुद्धीचा आठवू नाठवावा. की त्या जो अनंत परमात्मा आहे त्याला अंत नाहीच ना. जसं आपण लहानपणी विचार करत असतो की अच्छा या युनिव्हर्स नंतर पुढे का, असे अगणित युनिव्हर्स, अनंत कोटी ब्रह्मांड आहे, मग त्याच्यानंतर काय, मग त्याच्यानंतर काय. तर एकदा आम्ही असेच गप्पा करत होतो, तिथे बरेचसे म्हणजे सिनियर लोक पण आले. त्याच्यानंतर काय असेल हो? काय नाही, जे इथे आहे तेच पण तिथे राहिले. म्हणजे बोलण्याचा अर्थ असा आहे की ते म्हणाले की अरे तुम्ही इथे जे कराल तसंच तुम्ही तिकडे पण वागाल, आहे की नाही. म्हणजे जसं आपण नेहमी जेव्हा शाश्वत विकास लक्ष वगैरे बद्दल बोलत असतो की जसं आपण पृथ्वीवर राहू मानव लोक, तसंच तिथे पण राहू. तिथे पण सगळ्या प्रकारचे रिलिजन, सगळ्या प्रकारचे देश वगैरे निर्माण करू, पुन्हा भांडाभांडी करू वगैरे. समजा इथे जे केलं तिथेच ते. आम्ही इतका वेळ हसलो की नाही तुमचं म्हणणं बरोबर आहे. <laughs> त्या सिनियर व्यक्तीला आम्ही म्हटलं की अनंत परमात्मा आहे, म्हणजे आपल्या मानव जात जशी आपली पृथ्वीवर राहते तशी अशा अगणित ठिकाणी असं काय काय होत असेल. आणि जेव्हा असा विचार करतो त्यावेळेला मग आपल्या लक्षात येतं की अहंकार विस्तार हा निरसावा, की आपण किती अहंता ठेवायची त्यालाही मर्यादा ठेवावी. गुणे वेळ निर्गुण तो आठवावा, की तो निर्गुण परमात्मा आहे. की एकदा आम्ही जसं चांगदेव पासष्टीच्या वेळेला सांगितलं होतं की विचार करत होतो की आपलं समजा सूर्यमाला आपली एवढी आहे तर त्याच्यापैकी 99.99%, 99.99999999% पूर्ण आकाशच आहे. बाकी ते जे आहे ते जे पार्टिकल्स आहे पृथ्वी वगैरे ते खूपच छोटं आहे. आणि त्याच्यासमोर समजा मग अनंत परमात्मा घेतला तर तो पुरून उरतो या सगळ्या गोष्टींना. असा निर्गुण तो परमात्मा आहे. देहबुद्धीचा आठवून आठवा की आपण जसं म्हणजे एका परिस्थितीनंतर जसं हनुमंताला वाटतं ना की नको बाबा ते, कारण की एकदा आपण देहबुद्धी ठेवली की त्याच्या पाठीमागे त्रास आलाच. मग हे आले सगळे संबंध आले, मग हे आले, मग ते आले. तुम्ही जे नागासाधू वगैरे असतात त्यांचं तुम्ही बोलून बघा, त्यांना नको वाटतं ते पुन्हा.
कारण की त्याच्यात त्रास आहे. पण त्रास आहे म्हणून ते सोडून गेले असा त्याचा अर्थ होत नाही, ते पण चांगले जगत असतात. बरेचदा एकदा ती आमच्या स्वामींची गोष्ट सांगितली होती ना, की ते रोज एका व्यक्तीला रोज नवीन व्यक्तीला ते जीव घालायचे. दुपारी 12 समजा, जे काय असेल 12, 12:30, 1 समजा. तर एक व्यक्ती 1च्या ऐवजी 2ला आला, तर ते पुन्हा आपल्या कामाला चालले होते. ते म्हणाले, तुम्ही तर साधू संत, तुम्हाला कामधंदा नाही म्हणून तुम्ही साधू संत झाले, मला काम होतं ऑफिसमध्ये म्हणून मी उशीर आलो. ते म्हणाले, आम्ही साधू संत याकरता नाही झालो की आम्हाला कामधंदे नाही, आम्हाला काम पण आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला भगवंताचं नाव पण घ्यायचं आणि ते सगळे कामं भगवंताला समर्पित करायचे म्हणून आम्ही साधू संत. म्हणजे ते आपल्यापेक्षा चांगलं जीवन जगतात, देहबुद्धी न आठवता. त्यांना खरं तर साधू संत म्हणतात. तुम्ही आम्ही पण समजा व्यवस्थित जीवन जगलो, प्रत्येक क्षणाची किंमत ठेवली, प्रत्येक म्हणजे ती किंमत बाहेर थोडी आपल्या मनातच ठेवावी लागते ना. बरेचदा आपण म्हणतो वेळ नाही, खरंच आपण बिझी आहोत की नाही ते बघायला पाहिजे. तर हे साधू संत जे असतात ते आपल्या आतमध्ये मनामध्ये खूप सुंदर जीवन जगत असतात. काही शो ऑफ नाही, काही नाही, खूप सिम्पल लाईफ असतं. म्हणजे सामान्य माणूस आणि तो साधू संत जो असतो सामान्य ड्रेसमधला, त्याला म्हणजे फरक सुद्धा कळत नाही. असे कित्येक लोक बघितलेले, त्यांची नावही लोकांना माहीत नाही आणि ते कोणाला शो ऑफ करायला जात नाही, आपले जगतात. ते म्हणतात ना, हिंदीमध्ये म्हण आहे, उन्होंने अपने आप को पा लिया है, वो सुलझे हुए इंसान है, अशा टाईपचं. खूप सुंदर. देहबुद्धी हे ज्ञानबोधे त्यजावी, विवेके ते वस्तूची भेटी घ्यावी, तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. 170. ज्ञानबोधाने आपण आत्मा आहोत, देहबुद्ध्या तू दासोम, जीवबुद्ध्या तदंश, आत्मबुद्ध्या त्वमेव अहम. की देहबुद्धी जी आहे ती ज्ञानाच्या बोधाने त्यजावी, आत्मबुद्धीत राहून विवेके ते वस्तूची भेट घ्यावी, की सतत विवेक करून सतत त्या भगवंताची आपली भेट घ्यायला पाहिजे. तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा त्याची शोधित जावे. की आपण कशाशी तदाकार होतोय. आपलं मन समजा क्रिकेट मॅच सुरू आहे त्याच्यात तदाकार होत आहे, चेसची मॅच सुरू आहे त्याच्याबरोबर एकरूप होत आहे, आपण काहीतरी सिनेमा आहे ते जे काय करतो त्याच्यात तदाकार होतो आहे, की आपण भगवंताशी तदाकार होतो आहे. काही लोक आहे तदाकार झाल्यावर ते मुद्दाम जाऊन बघतात की क्रिकेटची मॅच बघत असताना माझं मन तदाकार आहे की नाही. ते तशाही प्रकारचे लोक मी बघितलेले की नाही हो मी तदाकार होतो. ते नाही काय सांगितलं तुम्हाला की माझा एक मित्र होता, तो आम्ही पुण्याला असताना आंबे असे तोडले, जिथपर्यंत हात पोचलाय का उंच मुलाचा तर तोडले. आता काय झालं की तो सगळ्यात लहान, खरं तर आम्ही त्याला पहिले द्यायला पाहिजे, नाही मी चढून <laughs> स्वतःचा आंबा तोडून तो चढला, धप्पकन खाली पडला. ए दादा माझं अनुसंधान तुटलेलं नाही बरं का, <laughs> म्हणजे काय म्हणतोय कळतं तुम्हाला.
तदाकार हे वृत्ती नाही स्वभाविक की आपल्याला जर का ती भगवंताच्या एकरूप व्हायची जी वृत्ती जर का आपल्याला म्हणजे अवगत नाही किंवा आपल्याला साधत नाही आहे, तर आपण सतत त्या वृत्ती एकरूप व्हायची ती जी प्रक्रिया असते आपल्या मनाची, ती आपण शोधावी, स्वतःच शोधून घ्यायचं आणि स्वतःच ते इम्प्लिमेंट पण करायचं. प्रत्येकाची त्यामुळे साधना वेगळी असते. त्यामुळे जितक्या व्यक्ती जितके जीव त्या सगळ्यांचे साधना वेगवेगळ्या प्रकारची राहू शकते. आपल्या बॉडीमध्ये 37.3 ट्रिलियन सेल्स आहेत, म्हणजे 37 समजा हजार अब्ज. आता प्रत्येक सेलचं पण हे <laughs> वेगळी साधना राहू शकते, इमॅजिन करा. आणि ते पूर्ण ट्यून अप झालं तर मग काय, मग बुद्धदेवांसारखं प्रत्येक आपल्या सेलमध्ये, पेशीमध्ये आपल्याला एक एक ब्रह्मांड दिसू शकतं. आहे काही जणांचे अनुभव. आम्ही इथे नागपूरलाच एका व्यक्तीला भेटलेलो आहे. आता ते समजा माझ्यापेक्षा 20-25 वर्षांनी मोठे असतील, ते त्यांना अनुभव आलेला आहे, त्यांनी सांगितलं आहे पब्लिकमध्ये सगळ्यांना. अरे सार साचार ते चोरलेसे, इही लोचनी पाहता दृश्य भासे, निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिताही कळेना. की सर्व गोष्टींचं सार काय आहे की भगवंत आहे. अल्टिमेट ट्रूथ काय? भगवंत. सगळ्यात सत्य काय? भगवंत आहे. पण ते चोरले जाते, म्हणजे आपल्यापासून ते दूर जाते, आपल्यापासून ते कोणीतरी चोरून येतात. ते ती वृत्ती कोणती आहे? ती वृत्ती आपण दूर केली तर भगवंत आहेच आहेच आणि आपलं अनुसंधान आहेच आहे. आपण सतत भगवंताशी एकरूप आहोत प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने आणि प्रत्येक श्वासागणे. ही लोचनी पाहता दृश्य पाहते. आपण या डोळ्यांनी बघतो तर सगळं हे झाड दिसतंय, असं दिसतंय, तसं दिसतंय, पण खरं आपले लोचन कोणते? अंतःचक्षु जेव्हा आपले जागे होतात तेव्हा आपल्याला आतही भगवंत दिसतो आणि बाहेरही भगवंत दिसतो. आणि जे जे नाही आहे ते आपल्याला भासतं, ते चुकीचा भास आहे, त्यातून आपण जागं व्हायचं. निराभास निर्गुण ते आकळेना. कारण की जो भास होत आहे की अरे ते झाड आहे, तिथे तो पक्षी आहे वगैरे, नंतर लक्षात येतं की हे आहे ते असं, ही आपली बॉडी राहिली का गेली का ते तसंच राहणार आहे. तर ते त्या भासाच्या पलीकडे आपण जाऊन बघायला पाहिजे. पण अहंता असली तर कल्पिताही कळणार की अहंता ठेवली, मी जाण्याचा प्रयत्न करतो, माझं असं आहे तसं आहे वगैरे, आणि नंतर मग अरे ते शून्य आहे, मग ते इन्फायनाईट वगैरे, तर किती कल्पना केल्या तरी तो कल्पनातीत आहे, कल्पनेच्या पलीकडे आहे, मग आपल्याला तो कळत नाही. पण जेव्हा आपण साधनारत राहतो, आपल्या कामात मशगूल होऊन जातो, आपण सगळं व्यवस्थित काम करतो, आपल्याला स्वतःला जाणवतो, अरे स्वयंपाक केला प्रसादासारखा झाला, अभ्यास केला सॅटिस्फॅक्शन झाला, ऑफिसचं काम केलं व्यवस्थित केल्यासारखं वाटतं, काय सुंदर झालं आज का.
अरे काय सांगू, ते काम केल्यानं खूप छान वाटतंय, शेतात काम केल्यावर चांगलं वाटतं. ठीक आहे की समजा कंटाळा आला समजा कोणाला, होतं ना असं, कारण की रोज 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 स्वयंपाक करताय, रोज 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 तेच तेच काम करतात, त्यांना कंटाळा नसेल येत का समजा, तर मग आपण थोडंसं कामात बदल केला तरी आपल्याला चांगलं वाटतं. आणि हळूहळू जर का आपण ते साधना म्हणून ते काम केलं, जर का ते आपण देवाची पूजा म्हणून काम केलं, तर आपल्याला त्याच्यात कंटाळा येत नाही. मग आपल्याला कळतं की एवढं काम केल्यावर आपल्याला थोडंसं दुसरं काम करायचं का. आपल्याला शाळेमध्ये सुद्धा वेगवेगळे तास का बरं असतात, मराठी, हिंदी, समजा इंग्लिश, संस्कृत, मग भूगोल आहे, मग इतिहास आहे, गणित आहे, विज्ञान आहे, असं का असतं? कारण की एक तास नंतर मग दुसरा चेंज केलं तरी आपल्याला मनाला तो थकवा येत नाही. तसं आपणही आपल्या घरामध्ये कधी केर काढतोय, कधी सायकल पुसतोय, कधी म्हणजे एक सॅम्पल सांगतोय की स्वयंपाक करतोय, किराणा आणतोय, हे करतोय, म्हणजे भाजी आणतोय वगैरे वगैरे, अशा वेगवेगळे कामं केले तर आपणही बिझी राहतो आणि आपल्याला त्याच्यातल्या बारीक सारीक गोष्टी कळू शकतात आणि त्या बारीक सारीक गोष्टींमध्ये आपण भगवंताशी एकरूप होऊ शकतो. हे इतक्या म्हणजे जितक्या साधू संतांना, जितक्या साधकांना भेटाल त्यांचे तितक्या प्रकारचे उपाय तुम्हाला कळतात. 172 आता स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाणा माया सुविद्या, मुळी कल्पना दो रूपे तिची झाली, विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली. की आपल्याला स्फुरण झालं, आपल्याला हे करायचं आहे, ते करायचं आहे, अरे रसगुल्ला खायचा आहे, आईस्क्रीम खायचं आहे, ती अविद्या आहे. एखाद वेळेला ठीक आहे, घरीच करून गेलं तर अजूनच चांगलं आहे, मग आपल्या अजून स्किल्स वाढतात आपले, ठीक आहे. स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या, आपल्याला ब्रह्म स्फुरलं, आपल्याला स्फुरलं की अरे वा काय सुंदर आहे. जे शंकरांना भासतं की सतत नवीन आणि सगळ्यात जुनं पण आहे, असं ते ब्रह्मतत्व आहे. वा काय सुंदर आहे, काय आनंद वाटतो रे ते. सुविद्या, ती सुविद्या आहे. एखादं कधी कधी साधं फूल बघितलं, आता आंब्याचा मोहर बघितला समजा, जानेवारी महिना सुरू आहे, छान वाटतं वा. ते काही दिवसांनी, काल तर तुम्ही कोकिळाचा आवाज ऐकला असेल, काल परवा समजा, कोकिळा येत असते, बसत असते त्याच्यावर, किती सुंदर. मग कोणी म्हणतं की कोकिळा पार्वतीचं रूप आहे, मग आपल्या इथे तुम्हाला माहिती आहे भारतीय समाज कसा आहे, कोकिळा पार्वतीचं रूप आहे बरं का, हा अच्छा, अरे वा. मग कोणी काही कोकिळा व्रत वगैरे करतात, तुम्हाला तर माहिती आहे प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी अटॅच्ड आहे आपल्या इथे, जेणेकरून भगवंताचं सतत स्मरण राहावं. लक्षात ठेवा, ही एकच अशी संस्कृती आहे जी टिकलेली आहे, टिकणार आहे आणि होती पण, त्यामुळे सनातन संस्कृती म्हणतात. गाय बघितले, गोमाता, ठीक आहे, कोकिळा दिसली पार्वती माता, तुम्ही विचार करून बघा, ठीक आहे की नाही. आवळीच्या झाडाचं व्रत किंवा पिंपळाच्या झाडाला पाणी टाकणारे, वटाला प्रदक्षिणा घालणारे, हे सगळे या गोष्टी म्हणजे शेवटी किती नेचरशी आपण एकरूप राहतो. त्यानंतर मग त्याच्यात ते प्रूव्ह पण करून दाखवतात की जे गाईच्या गोठ्याजवळ राहतात त्यांना कधी कॅन्सर होत नाही वगैरे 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 या सगळ्या गोष्टी. शेतात जे रोज ऑर्गॅनिक म्हणजे नॅचरल शेती जे करतात त्यांचं अन्न खूप चविष्ट असतं वगैरे वगैरे, हे प्रूव्ह करून दाखवतात. स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. आणि त्यामुळे म्हणजे ते तुकाराम महाराज वगैरे आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी काय म्हणायचे, कारण की त्यांना सतत ब्रह्मतत्व दिसायचं. तुम्ही विचार करा की हे स्वामीजींचं वाक्य आता मी बोलणार आहे कोट अनकोट, की तो जो आंब्याचा मोहर आहे त्याच्यातलं 1 स्क्वेअर सेंटीमीटर, समजा आपण 1 क्युबिक सेंटीमीटर तेवढी ती जी वस्तू आहे ती माणूस स्वतःच्या यांनी तयारी करू शकत नाही. समजा एवढी जी आकाश जे आहे ते पण तयार करू शकत नाही माणूस, तरी केवढी अहंता असते आपल्याला. अविद्या, ती ही सगळी अविद्या आहे. माणसाने पूर्ण विश्वावर राज्य करायला पाहिजे, काही सगळं चुकीचं आहे. मुळे कल्पना दो रूपे त्याची झाली, विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली. कल्पना हीच दुसरी वस्तू आहे की आपल्या मनात काहीतरी विचार आला ती पण दुसरी वस्तू आहे. जेव्हा ती कल्पना रहित मन होईल, निर्विकल्प जे काय असेल, तर त्यावेळेला आपण भगवंताशी थोडंसं एकरूप होतो आणि त्याच्या पलीकडे गेलं तर मग स्वस्वरूपी मिळतो आपण. मोठा प्रवास आहे. 172, आता 173. स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेणे सर्व आच्छादिले व्योम पाहो. दिशा पाहता निशा वाढत आहे, विवेके विचारे विवंचुनी पाहे. की स्वरूपाचा उदय झाला तर अंधार, व्योम, निशा म्हणजे सगळे निघून, खरं तर निघून जायला पाहिजे, पण अहंकाराचा उदय झाला तर अंधकार वाढतो, त्यानंतर मग वाईट गोष्टी पण वाढू शकतात. त्यामुळे विवेकाने, विचाराने आणि विवंचून चालायला पाहिजे. म्हणजे सगळं करून, सगळ्या गोष्टींचा निचरा करून, हे चांगलं आहे, हे वाईट आहे, हे चांगलं आहे, हे वाईट आहे, चांगल्या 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 मार्गावर आपण शूरस्य धारा निश्चित आहे असं जायला पाहिजे. आपल्या सर्व मर्यादा प्रत्येक क्षणाला समजून आपण असं जायला पाहिजे. किती सावध म्हणजे राहून म्हणजे ते जगत असतील, विचार करा तुम्ही सगळे साधू संत.
म्हणजे काही काही लोक, एवढा अभ्यास असतो लोकांचा की एकदा एका महाराजांना भेटले मुलं, आम्ही असंच चाललो होतो, तर तिकडनं एक महाराज चालत आले. महाराज तुम्हाला माहिती आहे का, मी आत्ता लिहून देतो तुला एका पानावर, म्हणाले, तुझा काय विचार आहे, तू काय केलं वगैरे वगैरे, तुझा चेहराच सांगतो, तू आत्ता क्रिकेट खेळून आलेला आहे आणि आता तू पतंग उडवायला चाललेला आहे. <laughs> त्यांच्या हातात पतंग वगैरे होते, पण त्यांना तिकडे पतंग विकत घेऊन ते उडवणार होते मुलं. आणि आम्ही असं लायब्ररीत चाललो होतो आणि ते मुलं असे चालले होते, त्यांनी ती गोष्ट सांगतोय. मी आणि माझा मित्र आम्ही लायब्ररीत चाललो होतो एकदा. म्हणजे बघा की त्यांचा केवढा अभ्यास असतो की चेहरा बघून सांगतात की या माणसाने मागे काय केलं आणि तो कुठे चाललाय ते पण सांगतात. याच्यात काही, त्याच्यात सिंपल शास्त्र आहे, याच्यात काही म्हणजे चमत्कार वगैरे काही नाही आहे, सिंपल एकदम. ठीक आहे, तर आपल्याला स्वरूपाचा उदय आपल्या मनामध्ये करायचा आहे, अहंकाररहित सुंदर जीवन जगायचं. इतकं सिंपल लाईफ आहे बघा की जेणेकरून आपल्याला सतत अहंतेच्या दूर राहून, निर्गुणाशी एकरूप राहून सतत ब्रह्माचं आपल्याला दर्शन व्हावं, सतत आपल्याला त्याचं आठवण राहावी, या दृष्टीने आपल्याला जीवन जगायचं आहे. याकरता नामस्मरण प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, श्वासागणित आपण त्याचं स्मरण करायला पाहिजे आणि आपल्या प्रत्येक कर्म त्या भगवंताला समर्पित होईल असंच जगायला पाहिजे. विवेके विचारे विवंचुनी पाहे आणि विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली, की असं सुंदर जीवन जगल्याने, मन सुंदर ठेवल्याने आपण स्वरूपाला नक्कीच मिळून जाऊ. इतकी शाश्वती समर्थ रामदास देत आहेत. चला आपण तसं जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.